रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आता आपण सर्वजण महाराष्ट्र आणि देशभरात मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा करतो आहोत आणि या गणेश उत्सव साजरा करत असताना आपल्याला गणपती बाप्पाचं जे खरं स्वरूप आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी गणपती बाप्पाचं वर्णन यथार्थपणे केलेलं आहे ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या आरंभी, अर्थातच अध्याय पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी काही ओव्यामधून गणपती बाप्पाचं वर्णन केलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. 11 ओव्यामधून थोडक्यात आपण अर्थ जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. अत्यंत मार्मिक आणि सगळ्यांना कळणार असं वर्णन आहे, तुम्ही लक्षपूर्वक ऐका ही विनंती. तर ज्ञानेश्वरीची पहिली ज्या ओवी आहे, पहिल्या अध्यायातील जी पहिली ओवी आहे ती ओवी ओम या शब्दावरती आहे. ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. आणि इथून पुढे ज्ञानोबाराय म्हणतात, देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे देवा, हे गणेशा, देवा तूच गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणजे सगळ्यांना मती देणारा, बुद्धी देणारा देव म्हणजे गणपती बाप्पा. असा हा देव, याचं वर्णन ज्ञानोबाराय करतात. आणि मती देतो, पुढं काय करतो, तर अशा गणपती बाप्पांना आम्ही काय करतो, नमस्कार करतो आणि या ग्रंथाला सुरुवात करतो असं ज्ञानोबाराय म्हणतात. याच्या पुढची जी ओवी आहे ती ओवी आहे, हे शब्द ब्रह्माशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपू निर्दोष मिरवतसे. काय सांगितलं? हे शब्द ब्रह्म, शब्द ब्रह्म म्हणजे वेद, शब्द ब्रह्म म्हणजे वेद, आशेष म्हणजे संपूर्ण. आणि अशा पद्धतीचे जे काही वेद आहेत हे वेद सगळे संपूर्ण शोभून दिसत आहेत. कुठे शोभून दिसत आहेत? तर गणपती बाप्पाच्या ज्या शरीरावरती ते शोभून दिसत आहेत. कशाप्रमाणे वर्ण सांगितले, स्वर व्यंजनीचे काही वर्ण आहेत हे गणपतीच्या बाप्पाच्या अंगावरती म्हणजे एक मूर्तीमध्ये शोभून दिसत आहे.
पुढची ओवी जी आहे, स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. ज्या स्मृती आणि स्मृती हे जे आहेत त्या स्मृती काय आहेत तर ते अवयव आहेत. गणपती बाप्पाचे ते काय अलंकार आहेत आणि ते असे अत्यंतपणे शोभून दिसत आहेत. स्मृती ग्रंथ अलंकार शोभून दिसत आहेत. पुढे सांगितलं, अष्टादश पुराणे तीची मणी भूषणे, पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. 18 जे पुराण आहेत, ही पुराण काय आहेत? 18 पुराणं, ती 18 पुराणं अलंकार आहेत, मणिभूषणे. जसं स्त्रियांच्या अंगावरती मणी असतात तसे ते मणिभूषणे आहेत, अलंकार आहेत. भूषणे म्हणजे अलंकार आणि ती खेवणे म्हणजे कोंदणे, प्रमेय रत्नांची म्हणजे तत्वाची अशा पदार्थाची प्रकारची जी अलंकार आहेत 18 पुराणं ही गणपतीच्या अंगावरती शोभून दिसत आहेत. पुढे म्हटलंय, पदबंध नागर ते चिरंगांथिले अंबर, जेथ साहित्यवाने सपुर उजाळाचे. पदबंध म्हणजे पदलालित्य, पदबंध म्हणजे काय? पदलालित्य. ते चिरंगांथिले म्हणजे रंगवलेले, अंबर म्हणजे वस्त्र, आणि जेथं साहित्य जे आहे ते साहित्य काय आहे त्या ठिकाणी भगवान गणपतीच्या चरणावरचं काय वस्त्र आहे, उजाळाचे प्रगट असं स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीचं काय आहे ते वस्त्र आहे, काय साहित्य. उत्तम पदलालित्य जे आहे हे गणपतीच्या अंगावरचं काय वस्त्र आहे. पुढे म्हणतात, देखा काव्य नाटका जे निर्धारितास कौतुका, त्याची ऋण झुनती शूद्र घंटिका अर्थध्वनी. काय सांगितलं? काव्य आणि नाटक. काव्य आणि नाटक हे गणपती बाप्पाच्या अंगावर कसे आहेत? ज्याप्रमाणे बारीक बारीक घुंगरं लावलेले असतात, हे घुंगरं अत्यंत शोभायमान दिसतात. एखाद्या जे काही वस्त्र धारण करतो आपण त्या वस्त्राच्या किनारला जे घुंगरं लावलेलं असतात त्याप्रमाणे काव्य आणि नाटक हे गणपती बाप्पाच्या अंगावरती असे शोभायमान दिसत आहेत. पुढे नाना प्रमेयांच्या परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. काय सांगितलं?
प्रमेय म्हणजे सिद्धांताचे जे प्रकार आहेत हे निपुणपणे म्हणजे चोखपणे जर पाहिलं असता, कुतूहलतेने पाहिल्याच्या नंतर ती एक रत्नाप्रमाणे गणपती बाप्पाच्या अंगावरती जे काही सिद्धांत आहेत हे असे शोभायमान दिसत आहेत. पुढे माऊली सांगतात, तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. जे काही व्यास आहेत, महर्षी वेदव्यास आहेत, त्यांची मती म्हणजे बुद्धी, ती बुद्धी कशी दिसत आहे गणपतीच्या अंगावर. मेखळा, मेखळा म्हणजे पूर्वीच्या काळी कमरेला एक खोवल्या जायचा एक वस्तू होते, ते दागिना होता, तो मेखळा गणपती बाप्पाच्या अंगावरती शोभायमान दिसत आहे. काय तर व्यासांची बुद्धी. पुढे ज्ञानोबाराय म्हणतात, देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती, मनोनि विसंवादे धरिती आयुधे हाती. सहा शास्त्र येत काय, चहु वेदी जान साही शास्त्री कारण, अठराही पुराण हरिषे गाते. सहा प्रकारचे शास्त्र आहेत. हे शास्त्र गणपतीच्या अंगावर कसे आहेत तर छान प्रकारे ते शोभायमान झालेले आहेत. आणि सहा प्रकारचे शस्त्र या शास्त्राच्या निमित्तानं गणपती बाप्पाने हातामध्ये धारण केलेले आहेत. ही सहा शास्त्रे म्हणजे गणपतीचे सहा हात देखील आहेत आणि ते अशा पद्धतीनं शोभायमान सहा शास्त्र त्या ठिकाणी गणपतीच्या अंगावरती शोभून दिसत आहेत. आता ते शस्त्र कुठले, या शस्त्राचंही वर्णन ज्ञानोबाराय करतात. तरे तरकुतोची फरशो नीती भेदू अंकुशो, वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. तरी तर्कुतोची फरशू, फरशू नावाचं शस्त्र काय तर तर्क नावाचं शास्त्र जे आहे हे फरशू नावाचं शस्त्र गणपतीच्या हातामध्ये आहे. नीतिभेदू, नीतिभेदू काय आहे हे तर नीतिशास्त्र जे आहे हे अंकुश आहे. काय आहे? अंकुश आहे. आणि वेदांत जो आहे तो काय आहे? वेदांत हा मोदक आहे, मोदक, मोदकू मिरवे. म्हणून अशा पद्धतीचं ज्ञानेश्वर माऊली यांनी गणपती बाप्पाचं वर्णन केलेलं आहे. आपण गणपती बाप्पाची प्रतिवर्षी स्थापना करतो, पूजा करतो.
खरोखर गणपती बाप्पा ही 5 देवतापैकी एक देवता आहे. ज्या पंचदेवता म्हटलेला आहे या पंचदेवतापैकी एक देवता म्हणजे गणपती ही देवता आहे. आणि ही देवता खरोखरच नवसाला पावणारी आहे. साधना उपासना केल्याच्या नंतर प्रसन्न होणारी देवता आहे. यामुळे अनेक संकट देखील टळले जातात. अनेक शुभ कार्याच्या आरंभी आपण गणपतीचं पूजन करतो. म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करणं, पूजा करणं, त्यांची सेवा करणं, त्यांची उपासना करणं हे खरोखर एक आपल्या आयुष्यातील दारिद्र्य कमी करण्याचं एक उत्तम साधन आहे. कोणाला जमेल तसं प्रत्येकजण गणपती बाप्पाची स्थापना करण्याचा प्रयत्न करतो. कोणी एक दिवस, 1.5 दिवस, कोणी 2, असे 5 दिवस, कोणी 7 दिवस, कोणी 11 दिवस, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करण्याची वेगवेगळी पद्धती आहे. पण आपणही गणपती बाप्पाचं जे काही मूर्ती स्वरूप आपण बघता, त्याचबरोबर वेदांत किंवा संतांनी गणपती बाप्पाचं जे काही वर्णन केलेलं आहे हेही आपल्याला कळावं या निमित्तानं आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला जर आवडला तर नक्कीच इतरांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे तुमचे जे काही प्रतिसाद आहेत हे आम्हाला नवनवीन अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. म्हणून आपण सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. रामकृष्ण.